बीड जिल्ह्यातील पवनचक्की प्रकल्पांबाबत पोलिसांचं मोठं पाऊल, यंत्रणा अलर्ट मोडवर. मस्साजोग येथील आवादा कंपनीच्या पवनचक्की प्रकल्पाला दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्यावरून गुन्हा नोंद झालाय. त्यामुळे जिल्ह्यातील पवनचक्की उभारणी व खंडणी हे विषय ऐरणीवर आलेत. पवनचक्की उभारणीच्या कामादरम्यान कोणी पुढारी, स्थानिक व्यक्ती व शेतकरी अडवणूक करत असतील, खंडणीची मागणी करत असतील तर तात्काळ संबंधित पोलीस ठाण्यात फिर्याद द्यावी, असं पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलंय. पोलीस तात्काळ कारवाई करतील अशी हमीही त्यांनी दिली आहे. जिल्ह्यात पवनचक्की कंपनी आल्यानंतर मोठ्या प्रमाणात गुन्ह्यांच्या प्रकरणात वाढ झाल्यानं पोलीस प्रशासनानं हा विषय गांभीर्याने घेतलाय. मस्साजोग येथील आवादा कंपनीच्या पवनचक्की प्रकल्पाला दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्यावरून गुन्हा नोंद झालाय. त्यामुळे जिल्ह्यातील पवनचक्की उभारणी व खंडणी हे विषय ऐरणीवर आलेत. या अनुषंगानं गुरुवारी तारीख दोन पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी जिल्ह्यातील सौर ऊर्जा प्रकल्प तसेच पवन ऊर्जा प्रकल्पाचे अधिकारी यांची बैठक घेतली. यावेळी अधिकाऱ्यांकडून तक्रारीचा पाढा वाचण्यात आला. स्थानिक पुढारी, शेतकरी यांच्याकडून विविध कारणांसाठी अडवणूक केली जाते. तसेच प्रकल्पावरील बॅटऱ्या, केबल अशा साहित्याची चोरी होत असल्याचे मुद्दे या अधिकाऱ्यांनी मांडलेत. जर कोणीही विनाकारण तुमची अडवणूक करून काम बंद पाडत असेल किंवा खंडणीची मागणी करत असेल तर तात्काळ संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार द्यावी. तसेच स्थानिक राजकीय पुढारी, गावगुंड, स्थानिक नागरिक कामात अडथळा आणून खंडणीची मागणी करत असल्यास त्यांची तक्रार पोलीस स्टेशनला द्यावी, अशा सूचना नवनीत काँवत यांनी केल्या.